tumbbad. Tumbbad ही अशा एका राक्षसाची कथा आहे जो राक्षस आपण यापूर्वी कधी ऐकला नाही किंवा साधा वाचला देखील नाही. मित्रांनो, tumbbad हा चित्रपट पुन्हा एकदा री रिलीज केला जातो. tumbbad हा चित्रपट पहिल्यांदा जेव्हा प्रदर्शित केला गेला तेव्हा लोकांचा त्याला फारसा रिस्पॉन्स मिळाला नाही. परंतु हा चित्रपट जेव्हा ह्यांची टीम OTT प्लॅटफॉर्मवर घेऊन आली तेव्हा या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि मग लोकांच्या मनात रुखरुख वाटू लागली की आपण हा इतका जबरदस्त चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन का नाही बघितला. आणि मग तेव्हापासून एक प्रचंड प्रमाणात मागणी पुढे येत होती की हा चित्रपट पुन्हा एकदा आपल्याला थिएटरमध्ये पाहायला मिळाला पाहिजे. आणि मग या संपूर्ण मागणीला आता यश आलंय आणि या चित्रपटाच्या टीमने पुन्हा एकदा हा चित्रपट थिएटरमध्ये लावण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा चित्रपट 13 तारखेपासून पुन्हा एकदा री रिलीज केला जातोय. तर मित्रांनो, तुम्ही या सर्वांपैकी एक असाल ज्यांना हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहायचा होता आणि हा संपूर्ण हॉरर जो प्रसंग आहे तो चित्रपटगृहामध्ये अनुभवायचा होता, तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी पुन्हा एकदा चालून आलेली आहे. त्याच्यामुळे 13 तारखेपासून तुम्ही पुन्हा एकदा हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघू शकता. tumbbad या चित्रपटाला भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च हॉरर चित्रपट म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण का या चित्रपटाचा नुसता इंट्रो जरी ऐकला तरी अंगावर काटा उभा राहतो. हस्तरची तर बातच निराळी आहे. असं म्हणतात की ज्या समृद्ध देवीच्या गर्भातून 16 करोड देवी देवतांनी जन्म घेतला, त्याच गर्भातून या हस्तरचा देखील जन्म झाला होता. देवीचा तो पहिला पुत्र होता, त्याच्यामुळे देवीचं त्याच्यावर सर्वात जास्त प्रेम होतं. परंतु हा हस्तर खूप लालची होता आणि त्याच्यामुळे देवी देवतांकडून याला शाप मिळाला होता. परंतु असं म्हणतात की हस्तर का शाप हमारे लिए वरदान है. मग नेमकी ही सर्व गोष्ट काय आहे, हा नेमका प्रकार काय आहे, हेच सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. एखाद्याने खूप जास्त लालसा केली, खूप जास्त लालच एखाद्याच्या मनामध्ये निर्माण झालं तर त्याचं पुढे जाऊन काय होतं हे दाखवण्याचा या चित्रपटामध्ये प्रयत्न केलेला आहे. या चित्रपटामध्ये एक राक्षस दाखवण्यात आलाय आणि त्या राक्षसाचं नाव आहे हस्तर. या हस्तरला एक शाप मिळालाय आणि या शापामुळे या हस्तरची कोणीही पूजा करू शकत नाही आणि जर या हस्तरची पूजा कोणी केली तर त्यांच्यावर देवी देवता नाराज होतात. परंतु tumbbad गावात याचं मंदिर बांधण्यात आलं आणि त्याची पूजा केली गेली, त्याच्यामुळे tumbbad गावावर देवी देवता नाराज झाले आणि या गावाला शिक्षा दिली आणि ही शिक्षा होती सतत पाऊस पडण्याची. आणि त्याच्यामुळेच आपण चित्रपटामध्ये जेव्हा जेव्हा tumbbad गाव बघतो तेव्हा तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी पाऊस दिसतो.
मग एक प्रश्न कायम आपल्या मनामध्ये येतो की ज्या समृद्धी देवीच्या पोटातून 16 करोड देवी देवतांचा जन्म झाला, त्याच देवीच्या पोटातून हस्तरचा जन्म झाला, मग या हस्तरला देवी देवतांचा इतका विरोध का होता? तर त्याला कारण होतं हस्तरची लालसा. तर मित्रांनो, संपूर्ण विषय असा आहे की ज्या समृद्धी देवीच्या पोटातून हस्तर आणि 16 करोड देवी देवतांचा जन्म झाला, त्याच देवीने धान्य आणि सोन्याची देखील निर्मिती केली. परंतु हस्तर हा खूप लालची होता, त्याच्यामुळे त्याला सोनं आणि धान्य हे दोन्ही आपल्याकडे पाहिजे होतं आणि त्यामुळे त्यानं सोनं संपूर्णपणे आपल्या ताब्यामध्ये घेतलं. आणि जेव्हा त्याने धान्य आपल्या ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा देवी देवतांनी त्याला विरोध केला आणि त्याच्यावर प्रहार देखील केला. त्याच्यामुळे त्याचे तुकडे तुकडे झाले. आता देवीचा तो आवडता पुत्र असल्याच्यामुळे देवीने त्याला वाचवलं आणि आपल्या गर्भामध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवलं. परंतु त्यासाठी त्याला एक अट घालण्यात आली की हस्तरची पूजा कोणीही करणार नाही. परंतु tumbbad गावाने हस्तरची पूजा केल्याच्यामुळे tumbbad गावाला पुढे जाऊन शिक्षा मिळाली, ती सतत पाऊस पडण्याची. अशी सर्व माहिती आपल्याला चित्रपटाच्या इंट्रोमध्ये बघायला मिळेल. आता चित्रपटामध्ये पुढे जाऊन आपण बघतो की या चित्रपटाचा हिरो विनायक हा ह्याच गर्भामध्ये, ज्या गर्भामध्ये देवीने या हस्तरला सुरक्षित ठेवलं होतं, त्या गर्भामध्ये प्रवेश करायचा. आता आपण पूर्वी बघितलं की हस्तरकडे सोनं होतं, पण त्याला धान्य देखील हवं होतं, त्याच्यामुळे त्याला धान्याची लालसा होती आणि याच लालसेचा उपयोग करून हा विनायक हा धान्यापासून पीठ बनवून त्या पिठापासून एक बाहुली तयार करायचा आणि ती बाहुली तयार करून तो या गर्भामध्ये जायचा. तर ह्या गर्भामध्ये गेल्याच्या नंतर या धान्याच्या बाहुलीला पाहून हस्तर यायचा आणि हस्तर आल्याच्या नंतर विनायक त्याच्या पुढे ती पिठाने तयार केलेली बाहुली टाकायचा. आता ही पिठाने तयार केलेली बाहुली बघून हस्तरच्या मनामध्ये धान्याची लालसा निर्माण व्हायची आणि तो त्या ठिकाणी बघू लागायचा आणि जोपर्यंत त्याकडे त्याचं लक्ष आहे तोपर्यंत विनायक त्याच्या अंगातून सोन्याची नाणी काढून घ्यायचा आणि पुन्हा एकदा वर यायचा. अशी संपूर्णपणे ही स्टोरी आहे. हा सर्व प्रसंग पाहताना आपल्या अंगावर काटा उभा राहतो आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील हा सर्वोच्च चित्रपट का आहे हे आपल्या सर्वांना समजतं. आणि मग येतो शेवट. असं म्हणतात ना की लालच बुरी बात आहे, लालसा हे चांगली नव्हे. असंच आपल्याला शेवटी या चित्रपटामध्ये पाहायला मिळतं. या विनायकचा मुलगा हा विनायकला या गर्भामध्ये जाताना बघतो आणि त्याच्या पाठोपाठ तो गर्भामध्ये प्रवेश करतो आणि हा संपूर्ण प्रसंग तो आपल्या डोळ्याने बघतो आणि त्याच्या मनामध्ये पण लालसा निर्माण होते. विनायक हा कायम गर्भामध्ये जाताना पिठापासून बनवलेला फक्त एकच बावला घेऊन जायचा, परंतु या मुलाच्या मनात अधिक लालसा निर्माण होते आणि त्याला असं वाटतं की आपण एक बाहुला टाकल्यावर इतकी नाणी मिळतात, तर आपण अनेक बाहुले जर घेऊन गेलो आणि ते जर हस्तरच्या समोर टाकले तर एकाच वेळी आपल्याला खूप सारी नाणी मिळतील आणि मग आपण सारखं सारखं कशाला त्या गर्भामध्ये जायचं, आपण एकदाच खूप सारी नाणी त्या गर्भातून वर घेऊन यायची. लहानपणी आपण सर्वांनीच एक कथा ऐकली होती. ती कथा होती सोन्याच्या कोंबडीची आणि त्याच्या लालची मालकाची. ही एक माणूस असतो, तो बाजारातून एक कोंबडी विकत आणतो. दुसऱ्या दिवशी ती कोंबडी एक अंड घालते. मालकाला दिसतं की ते अंड इतर अंड्यांपेक्षा वेगळं आहे. मग त्याच्या लक्षात येतं की हे अंड तर सोन्याचं आहे आणि मग अशीच ही कोंबडी दररोज एक सोन्याचं अंड द्यायची. पुढे जाऊन या मालकाच्या मनामध्ये एक लालच निर्माण होतो. त्या मालकाला वाटतं की असंच रोज एक एक अंड घेऊन आपण काय भरपूर श्रीमंत होणार नाही, त्याच्यापेक्षा आपण असं करूया की या कोंबडीला जर आपण कापलं तर तिच्या पोटातील सर्वच अंडी एकदा आपल्याला मिळतील. आणि मग हा विचार करून तो कोंबडीला ठार मारतो. परंतु कोंबडीला कापल्याच्या नंतर ते लक्षात येतं की कोंबडीच्या पोटामध्ये एकही अंड त्याला मिळत नाही. आणि मग त्याच्या लक्षात येतं की मोठ्या हव्यासामुळे आणि लालचेमुळे आपण किती मोठी चूक केली आहे. कारण आता कोंबडी देखील मेली होती आणि त्याने जे हव्यास केला होता, त्याने जे लालच केलं होतं की भरपूर अंडी आपल्याला मिळाली, ती मिळाली नाहीच, परंतु त्याला जे रोज एक एक अंड मिळत होतं ते देखील आता मिळणार नव्हतं. मित्रांनो, तशीच कहाणी आपल्याला या चित्रपटामध्ये शेवटी बघायला मिळते. विनायक आणि त्याचा मुलगा भरपूर सारे धान्यापासून बनवलेली बाहुली घेऊन या गर्भामध्ये जातात आणि मग त्या ठिकाणी जाऊन ज्याप्रमाणे विनायक एक बाहुला समोर हस्तरच्या टाकायचा त्याप्रमाणे असंख्य बाहुले ते हस्तरच्या पुड्यामध्ये टाकतात आणि मग त्यांच्या लक्षात येतं की एकाऐवजी अनेक हस्तर त्या ठिकाणी येतात. त्याच्यामुळे परिस्थिती खूप गंभीर बनते आणि तिथे दोघांच्याही जीवाला धोका निर्माण होतो. त्याच्यामुळे आपल्या मुलाला वाचवण्यासाठी विनायक या परिस्थितीतून मुलाला वर जायला सांगतो आणि आपला जीव धोक्यामध्ये घालतो. अशी ही संपूर्णपणे कथा या tumbbad या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आणि आपण ही जी कथा बघितली ही पहिल्या पार्टमध्ये म्हणजे पहिल्यांदा जेव्हा चित्रपट रिलीज करण्यात आला होता तेव्हा दाखवलेली आहे. आणि आता या चित्रपटाच्या टीमकडून सांगण्यात आलं आहे की जे सीन काही प्रमाणात कट करण्यात आले होते ते सीन देखील या चित्रपटामध्ये दाखवण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघण्यात खूप मजा असेल. बाकी मित्रांनो, या चित्रपटाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.